श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातली प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची असते आणि ती योग्य दिशेला ठेवली नाही तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा तयार होतो. आता हे वास्तुशास्त्राचे नियम काहींना पटत असतील तर काहींना पटत नसतील, पण तरीसुद्धा वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये योग्य ठिकाणी योग्य त्या वस्तू ठेवल्या तर त्याचा आपल्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम होतो आणि याच वस्तू जर आपण योग्य ठिकाणी नाही ठेवल्या आपल्या घरामध्ये तर त्याचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो. मग कुठेतरी आपल्या कामांमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये बऱ्याच अशा वस्तू असतात की त्या इकडे तिकडे कुठेही ठेवलेल्या असतात आणि त्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. पण या गोष्टी जर आपण योग्य ठिकाणी नाही ठेवल्या तर त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या आयुष्यावर होतो. आपल्या कामांमध्ये अडचणी निर्माण होतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, अनेक आर्थिक अडचणींचा सामना हा सुद्धा आपल्याला करावा लागू शकतो आणि आपल्या घरातली सुखसमृद्धी ही सुद्धा निघून जाऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्ट ही वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला योग्य ठिकाणीही ठेवलीच पाहिजे. अनेकदा आपण अशा काही वस्तू आपल्या घरामध्ये आणतो आणि ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकताही तयार होते आणि त्यामुळे अनेक अडचणींचा, अनेक आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो आणि तसंच आपल्या आरोग्यावर सुद्धा याचा विपरीत परिणाम हा होऊ शकतो. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज हे असतेच आणि फ्रीज ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी वस्तू आहे. आपल्या फ्रीजमध्ये आपण आपल्या जीवनासाठी आवश्यक असलेल्या वस्तू या ठेवत असतो, जसं की भाजीपाला, दूध, दही यासारख्या आपल्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व वस्तू या आपण आपल्या फ्रीजमध्ये ठेवत असतो. त्याचप्रमाणे आपल्या फ्रीजवर सुद्धा आपण काही वस्तू या ठेवत असतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, आपल्या फ्रीजवर काही वस्तू या ठेवणं वास्तुशास्त्रानुसार अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. अशा काही गोष्टी आहेत, अशा काही वस्तू आहेत ज्या आपण आपल्या फ्रीजवर जर ठेवल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकताही निर्माण होते आणि त्याचा परिणाम हा आपल्या आयुष्यावर होतो. त्यामुळे अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला आपल्या किचनमध्ये फ्रीजवर चुकूनही ठेवायच्या नाही आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या किचनमध्ये असलेल्या फ्रीजवर आपल्याला कोणत्या वस्तू या चुकूनही ठेवायच्या नाही आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमच्याही घरामध्ये जर तुम्ही तुमच्या फ्रीजवर अशा काही वस्तू ठेवल्या असतील तर त्या लगेच काढून टाका आणि चुकूनही यापुढे या वस्तू तुम्ही तुमच्या फ्रीजवर चुकूनही ठेवू नका. आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची जागा असते ती म्हणजेच आपलं किचन. आपल्या किचनमधील वस्तू जागेवर नसतील किंवा चुकीच्या ठिकाणी ठेवल्या असतील तर अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. अनेक गृहिणींना किचनमधील काही गोष्टींजवळ पैसे किंवा इतर काही गोष्टी ठेवण्याची सवय असते. त्यातीलच एक वस्तू आहे ती म्हणजेच आपल्या किचनमधलं फ्रीज. बऱ्याच वेळेस अशा काही गोष्टी असतात की त्या आपण आपल्याला लगेच आणि सहज मिळाव्या यासाठी आपल्या किचनमध्ये असलेल्या फ्रीजवर ठेवत असतो. पण हे वास्तुशास्त्रानुसार अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी फ्रीजवर ठेवणं अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. तर त्यातीलच एक महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे पैसे आणि दागिने. फ्रीजवर या गोष्टी ठेवल्याने आर्थिक अडचणींचा सामना हा आपल्याला करावा लागू शकतो. तसंच यामुळे आपल्या घरातील सुखसमृद्धीमध्ये सुद्धा बाधा येऊ शकते. काही काही गृहिणींना सवय असते की दागिने काढून ते फ्रीजवर ठेवत असतात किंवा सुट्टे पैसे असतात किंवा काही एक एक दोन दोन रुपयाचे कॉईन असतात, ते आपल्याला सहज आणि लगेच मिळावे या हिशोबाने बऱ्याच महिला या त्या आपल्या किचनमध्ये असलेल्या फ्रीजवर ठेवत असतात. पण वास्तुशास्त्रानुसार असं करणं अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अनेक आर्थिक अडचणी या निर्माण होऊ लागतात. म्हणजे एकीकडे आपण खूप कष्ट मेहनत करून पैसे कमवतो आणि दुसरीकडे अशा अगदी छोट्या छोट्या चुका या आपल्याला माहीतसुद्धा नसतात आणि आपल्याकडनं या चुका होऊन जातात. त्यामुळे खूप कष्ट आणि मेहनत करून आपण कमवलेले पैसे हे आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आपल्याला कमी पडू लागतात आणि आपल्या जीवनामध्ये अनेक आर्थिक अडचणी या जाणवू लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर तुमच्या किचनमधल्या फ्रीजवर पैसे किंवा सोन्या चांदीचे दागिने ठेवत असाल तर ही चूक तुम्ही इथून पुढे चुकूनही करू नका. तुमच्या घरामध्ये असलेल्या फ्रीजवर तुम्ही सोन्या चांदीचे दागिने किंवा पैसे चुकूनही ठेवू नका. तसंच पुढची वस्तू आहे ती आपल्याला आपल्या फ्रीजवर चुकूनही ठेवायची नाहीये, ती म्हणजेच फिश ॲक्वेरियम. बरेच लोकही आपल्या घरामध्ये फिश ॲक्वेरियम हे आणत असतात आणि बरेच लोक हे फिश ॲक्वेरियम आपल्या घराच्या फ्रीजवर ठेवतात. असं केल्याने त्या फ्रीजवर ठेवलेल्या ॲक्वेरियममधील मासे हे आजारी पडू लागतात आणि ज्यामुळे त्यांचा मृत्यू होऊ शकतो आणि याचा संपूर्ण दोष हा आपल्या कुटुंबाला सहन करावा लागतो. फ्रीजवर फिश टँक ठेवल्याने मासे लवकर मरतात. फ्रीजच्या बाहेरच्या टेम्परेचरचा परिणाम हा माशांवर होतो, त्यामुळे ते लवकर मरतात. फ्रीजची रेडिएशन असतात तर ती माशांसाठी हानिकारक ठरतात, त्यामुळे आपल्याला दोष लागतात आणि वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. म्हणून आपल्या घराच्या फ्रीजवर चुकूनही फिश टँक, फिश ॲक्वेरियम हे ठेवू नका. तसंच पुढची वस्तू आहे ती म्हणजे बांबूचं रोप. बांबू ट्री बरेच लोक विकत घेतात आणि ते आपल्या घरातील टेबलावर किंवा फ्रीजवर ठेवतात. पण वास्तुशास्त्रानुसार असं करणंसुद्धा अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. ही वनस्पती फ्रीजवर ठेवल्याने कोणत्याही प्रकारचा फायदा हा आपल्याला होत नाही. आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी या रोपाचा उपयोग हा आपल्याला होत असतो. पण फक्त ही बांबू ट्री आपण आपल्या घरामध्ये योग्य दिशेला योग्य ठिकाणी ठेवलेली असावी. आपल्या घरातील सुरक्षित ठिकाणी आणि आपल्या घराच्या ईशान्य दिशेच्या कोपऱ्याला ही वस्तू, हे बांबू ट्री आपल्याला ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही बांबू ट्री आपल्या घरातून काढून टाकेल. बांबूचं रोप हे फ्रीजवर ठेवल्याने फक्त आपल्याला त्रासच होतो, त्यामुळे चुकूनही आपल्या घरामध्ये फ्रीजवर चुकूनही तुम्ही बांबूचं रोप ठेवू नका. आपण बरेचदा आपल्याला पाहिजे तिथे औषधं गोळ्यासुद्धा आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो. यामध्ये आपल्या हाताला पटकन गोळ्या, औषधी, मेडिसिन ही लागावी यासाठी ती आपण आपल्या किचनमधल्या फ्रीजवर ठेवत असतो, पण हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. खरं तर फ्रीजमधून निघणारी उष्णता औषधांचा प्रभाव नष्ट करते, म्हणून औषधं ही नेहमी कोरडे आणि थंड ठिकाणी ठेवण्याचाच प्रयत्न करा. फ्रीजवर चुकूनही ठेवू नका. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांना ट्रॉफी किंवा पुरस्कार हे आपल्या फ्रीजवर ठेवण्याची सवय असते, पण वास्तुशास्त्रानुसार असं केल्याने सुद्धा आपल्या घरावर याचा नकारात्मक प्रभाव हा पडतो. तसंच आर्थिक कोंडीला सुद्धा आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर तुमच्या फ्रीजवर अशा काही ट्रॉफी किंवा पुरस्कार ठेवत असाल तर त्या चुकूनही इथून पुढे ठेवू नका. तर याप्रमाणे या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या किचनमधल्या फ्रीजवर चुकूनही ठेवायच्या नाही आहेत. वास्तुशास्त्रामध्ये असं करणं अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर तुमच्या किचनमध्ये फ्रीजवर या वस्तू ठेवत असाल तर इथून पुढे त्या चुकूनही ठेवू नका. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की आपल्या किचनमधल्या फ्रीजवर आपल्याला कोणत्या गोष्टी या चुकूनही ठेवायच्या नाही आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.